मला सांगा की भोलेश्वर बर्डी देवस्थानची आपली काय मागणी आहे?
मी नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वर कुरी. मी एक भाविक भक्ताच्या नात्याने नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी तसे मा तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधि कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना बर्डी भोलेश्वर बर्डी रस्त्यासाठी एक निवेदन दिलेलं आहे. मागील दहा वर्षापासून हा रस्ता प्रलंबित असून या हा रस्ता आजपर्यंत का दुरुस्त करण्यात आला नाही? माझा सर्वात प्रथम हा प्रश्न आहे. दहा वर्षात जिल्हा परिषद, पंचायत समिती व सार्वजनिक बांध बांधकाम विभाग यांना हा रस्ता दिसलेला नाही का? आणि दुसरी माझी दोष गोष्ट अशी आहे की पाच लाख भाविक भक्त ज्या देवस्थानाला येतात त्या देवस्थानाचा रस्ता मा माननीय जिल्हाधिकारी साहेब सांगितले आणि दुसरे मुख्य कार्यकारी अधिकारी सांगितले, गट विकास अधिकारी सांगितले, या सगळ्यांना हा रस्ता माहीत नाही का? हा का जिथे काहीतरी भेटतो तेच रस्ते विकसित करायचे किंवा कोणता एखादा राजकीय पु पुढारी ह्या रस्त्याची मागणी करायला, त्या रस्त्याची मागणी करायला, त्या हिशोबाने त्याची पूर्तता करायची आणि आपल्या शासन प्रशासन या प्रकारे ढकलायचा का? हां. आणि दुसरी गोष्ट अशी येते की हा महाराष्ट्र म्हणजे साधू संतांचा देश आणि म्हटले गेले तर भोलेश्वर बर्डी याला साधू संतांची खूप मोठी परंपरा असलेला आपला महाराष्ट्रातील मराठवाड्यातील सर्वात प्रसिद्ध असलेला हा तीर्थक्षेत्र घटक आहे आणि या घटकाला आपण विसरून शासन प्रशासन कसे गप्प बस बसलेला आहे, आमचा हा प्रश्न आहे. आणि ह्या ह्या प्रश्नासाठी माझं म्हणणे एवढं आहे की पंधरा दिवसात हा रस्ता दुरुस्त झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी, चढ उतार नसलेला एकदम मजबूत रस्ता बनला पाहिजे सिमेंटचा किंवा डांबरीकरणाचा. आणि दुसरी गोष्ट अशी आली, शासन प्रशासनाला माझ्याकडून सध्या नम्र विनंती आहे की हा रस्ता पंधरा दिवसात आमची मुदत आहे, त्या मुदतीत तुम्ही बनवून द्या, नसता आम्हाला भाविक भक्तासोबत माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात येईल आणि या आंदोलनाची सर्व जबाबदारी शासन प्रशासनाची असेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. महाराष्ट्र सरकारनेही नोंद घ्यावी, या जालना जिल्हा परिषदेने नोंद घ्यावी व माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी, एवढे माझे म्हणणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर कुरी.